तर नमस्कार ट्रेकर मंडळी, Tea Trek Travel या चॅनलमध्ये तुमचे स्वागत. आणि आजचा हा स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी करतोय, नवरात्र स्पेशल. तुमच्यासाठी मी घेऊन आलोय एक गडदुर्गेचा एक किल्ला, किल्ले चावंड. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरी ते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला.
निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेला, त्याचप्रमाणे छत्रपती शिवरायांची जन्मभूमी असलेला आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला जुन्नर तालुका. ह्या जुन्नर तालुक्यातल्या अनेक दुर्गरत्नांपैकी एक म्हणजे किल्ले चावंड. किल्ले चावंडचं प्रसन्नगड असं सुद्धा छत्रपती शिवरायांनी नामकरण केलं होतं. पुण्यापासून एकशे वीस आणि मुंबईपासून सुमारे एकशे सत्तर किलोमीटर अंतरावरती चावंड किल्ला आहे. याच्या बाजूलाच माणिकडोह धरण सुद्धा आहे. या किल्ल्याची उंची साधारण तीन हजार चारशे फूट इतकी आहे आणि पायथ्याकडील गाव चावंडच आहे. ट्रेकर मंडळींच्या फारसा परिचित नसल्यामुळे या किल्ल्याला गर्दीचं स्वरूप मात्र कायम कमी लाभतं. याचा एक चांगला फायदाही आहे की किल्ला आपल्याला व्यवस्थितरित्या बघता सुद्धा येतो.
तर आता आपण पोचलेलो आहे चावंड किल्ल्याच्या पायथ्याला आणि trek छोटासा हाईक आमची चालू झालेली आहे. चावंड किल्ल्याला एक चांगली गोष्ट आहे की जायला डायरेक्ट पायऱ्या आहेत भरपूर प्रमाणात केलेल्या आहे, त्यामुळे तुमचा प्रवास सुरूच पायरीने होतो अगदी. आणि इथं जर बघितलं तर याला भरपूर माहिती या दिलेली आहे याची प्रस तर बोर्ड मी बघतोय आणि ह्या बोर्डावर आहे ना मला पहिली एक चूक सापडली की मलिक नायबचा मुलगा अहमद जो निजामशाहीचा संस्थापक आहे. आता मुळात आहे ना निजामशाही आहे ना छत्रपती शिवरायांच्या आधीच संपलेली होती, त्यांचं हे चालू होण्याआधी, हिरा संपल्याआधी. आणि ह्यांनी अठराशे बेचाळीस असं साल लिहिलं आहे, कदाचित ते पंधराशे बेचाळीस वगैरे असू शकतं. पहिली चूक आहे त्याच्यामध्ये ती.
त्यानंतर मात्र बाकीची जी माहिती आहे ती बरोबर असू शकते, पण अठराशे बेचाळीस म्हणजे जवळपास एकोणीसावं शतक, जिथे अठराशे अठरालाच इंग्रजांनी सगळी संस्थानं खालसा केली होती किंवा सगळी मराठ्यांनासुद्धा हरवलं होतं, सगळे गड किल्ले ताब्यात घेतले होते. अशा टायमाला अठराशे बेचाळीस ही तारीख येऊ शकत नाही. तर ही थोडीशी एक चूक वाटते मला याच्यामध्ये दिलेली. आणि आता आपण समोर किल्ल्याकडे जाऊयात, बाकीचा इतिहास आपण बघूयातच. अनुभव म्हणजे तसं trekking म्हणजे काय विशेष नसतो, पण <laughs> आणि आता इथून पुढं खरा पायऱ्यांचा थरार चालू होणार आहे.
पायरी पायऱ्यांमुळे लय त्रास होतो.
कातळ कोरीव पायऱ्या ज्या आपल्याला किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत घेऊन जातात. मजा येणार आहे अगदी. तुम्हाला डाव्या बाजूला आहे ना चांगलं मजबूत रेलिंग दिसत असेल आणि उजव्या बाजूला ही रोप दिसते. आता विचार करा, फक्त रोप सोबत चढताना काय भीती वाटत असेल. मला आत्ताही भीती वाटते. <laughs> चला, खालचा एकदम बारीक भाग बघता आणि हा मोठा भाग बघता एक गोष्ट आपल्या लक्षात येऊ शकते की अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी मराठ्यांना नमवल्यानंतर सुरुंग लावून बऱ्याच किल्ल्यांचे महाद्वार पायऱ्या उद्ध्वस्त केल्या होत्या आणि त्यामुळंच त्या ठिकाणी तशी परिस्थिती होती, रेलिंग लावायला लागलं. आम्ही गप्प पायऱ्यांनी चाललो आहे आणि हे बघा ना, ह्यांचं साहस बघा, काय गरज आहे का? विदाऊट रोप ह्यांची क्लाइम्बिंग चालू आहे. हा पण हा येडा हा येडा पडला. बरं आहे त्यांचं, त्यांची अवयव मोडले तरी परत येतात, आपलं नाही आहे तसं. म्हणूनच आपल्याला कदाचित सगळी सेफ्टी वापरायला लागत असं. दमलो राव. आणि आता अगदी थोड्याशा पायऱ्या राहिल्यात म्हणजे आपण प्रवेशद्वारापाशी पोहोचू. काय रे रोज इथनं प्रवेशद्वारात उडू ना? हा वरतून भारी वाटेल ना. हे जे प्रवेशद्वार आहे ना, हे गोमुखी नाही म्हणता येणार आपल्याला, पण तुम्ही जर तुंग किल्ल्यावर गेला असेल ना, तर तिथं शेवटी बालेकिल्ल्याजवळचं जे प्रवेशद्वार आहे ना, जिभी रचनेचं म्हणतात त्याला, तर जिभीद्वार म्हणतात त्याला, तर तशा पद्धतीचंच हे आहे. समोर बघा इथं गणपती दिसतो आपल्याला आणि खरा जो प्रवेशद्वार आहे तो इथं, इथं सुद्धा गणपती आहे. सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पण वाईट या गोष्टीचंही वाटते की बऱ्याचशा गोष्टी ढासळलेल्या आहेत इथं.
चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, किरीते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. जुन्नर तालुक्यामधील नाणेघाटाचे पहारेकरी म्हणून नावलौकिक मिळवलेल्या किल्ल्यांपैकी एक म्हणजे किल्ले चावंड. जे किल्ले ऋषींच्या नावाशी संबंधित असतात त्यांना आपण अतिप्राचीन म्हणतो. बौद्ध जैन लेणे असतील तर ते प्राचीन असतात आणि जे शैव, शाक्त आणि नाथ संप्रदायाशी संबंधित असतात ते मध्ययुगीन असतात. आणि चावंड हा चामुंडा नावाचा अपभ्रंश असल्याने आणि त्याच्यावर सप्तमातृकांची टाके असल्यामुळेच हा शाक्त पंथाशी निगडीत आहे हे लगेच कळून येतं.
मुख्य दरवाजातून अशा पायरी मार्गाने वर आल्यानंतर लगेचच आपल्याला काही वास्तूंचे अवशेष दिसतात आणि त्याचप्रमाणे इथं आपल्याला एक तोफगाडा, तोफगाडा हा आत्ता बसवलेला आहे, पण त्याची तोफ दिसते बघा आपल्याला जुन्या काळातली, एकदम खूप सुंदर तोफ आहे. त्याचप्रमाणे पलीकडे सुद्धा, म्हणजे जर तुम्ही नीट बघितलं तिथं पाण्याचं टाका आहे, ते पूर्ण कोपऱ्यामध्ये आहे. म्हणजे इथून मला वाटतं याच्या बाजूने आहे ना इकडे जायला रोड आहे बघ, आहे बघ, हा हा हा. इथून आपण पुढे जाऊयात आणि टॉपला पण आपल्याला जायचं आहे कारण तिथं मंदिर आहे. तर चला, उन्हाळ्यामध्ये trek आम्ही का करतो याचं कारण हेच आहे की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सगळ्या वास्तू, सगळ्या खानाखुणा स्पष्ट दिसतात, तशा बाकीच्या ठिकाणी दिसून येत नाही. आता इथून पुढं हे काही अवशेष आहेत. तर इथं काय अवशेष आहे, इथं एक बोर्ड आहे बघा, चावंडा देवी मंदिर. तर इथून वरती टॉपला ते मंदिर आहे आणि इकडं पुष्करणी आहे बहुतेक. पहिला आपण सप्ततीर्थ, सप्ततीर्थ सप्तमातृकांचा टाक आहे, आपण पहिलं तिकडं जाऊन येऊ, आहे का नाही?
याच बाजूला आपल्याला एक पाण्याचं मोठं टाकं बघायला मिळतं आणि टाकं इथं अजून एक पाण्याचं टाकं दिसतंय, मग पण मात्र हे टाकं साधं सुद्धा टाकं नाही आहे, हे पुष्करणी टाकं आहे. पुष्करणी म्हणजे काय तर अशा पद्धतीचा तलाव असतो की त्याच्या बाजूला देवदेवतांच्या भारी भारी मूर्त्या असतात आणि मुख्य जे देवालय आहे ते इथं समोर दिसतं आपल्याला. आपण पूर्ण व्हिडिओ घेऊयात म्हणजे लय भारी येईल है ना. हो इथं हो आहे कोणतरी बहुतेक ते सप्तमातृकांच्या इथं आहे. आईच्या गावात पहिलं बघा ह्या गोष्टी आहेत की तुम्हाला एवढं सगळं स्ट्रगल करावं लागतं ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी, म्हणून पावसाळ्यात यायचं नसतं किल्ल्यांवरती. तर हे आहे इथली पुष्करणी, खूप सुंदर आहे. आपल्याला समोर ही जी पुष्करणी दिसते ह्या पुष्करणीच्याच बाजूला समोर हे शिवमंदिर आपल्याला दिसतंय. इथं भग्नावस्थेतला नंदीसुद्धा आहे आणि बाजूचे जे खांब आहेत हे नक्षीकामाने केलेले आहेत आणि इथलं जे शिवलिंग आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे. या शिवलिंगावरती इथं सुद्धा एक मूर्ती कोरलेली दिसते जी अस्पष्ट आहे आणि हे अशा पद्धतीचं शिवलिंग आहे. मुळात कुकडेश्वरचं जे मंदिर आहे ना, कुकडेश्वरचं मंदिर, ते माझ्या मते चावंड किल्ल्याशी संबंधित असावं, तेही अशाच पद्धतीने असावं असं वाटतंय मला. खूप काही आहे पण काळाच्या ओघामध्ये बघा ना किती पडझड झाली आणि काही शिल्लक नाही.
इथं पण बघ ना, हे जे आहेत ना वेगळं डिझाईन आहे.
हां, खूप भारी नक्षीकाम आहे याला सगळ्याला. ही दगडी जर व्यवस्थित पाहिली तर आपल्याला लक्षात येतं खूप सुंदर नक्षीकाम असलेले दगड आहेत आणि हे असे भग्न अवस्थेमध्ये पडून आहेत. फार वाईट वाटतंय. नंदीचा तुम्ही जर शेपूट पाहिलं ना तर मागच्या बाजूने बांधल्यासारखं शेपूट आहे बघा, खूप वेगळ्या पद्धतीचं आहे. पण चामुंडा अपभ्रंशे चावंड, जयावरी सप्तकुंड, गिरीते खोदुनी अश्मखंड, प्रसन्नगडा मार्ग निर्मिला. हरिश्चंद्रगडावर गेला तर हरिश्चंद्रगडावर हरिश्चंद्रेश्वर मंदिराजवळ सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीची पुष्करणी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे रतनगडाजवळ सुद्धा पायथ्याला रतनवाडीच्या तुम्हाला अशा पद्धतीची पुष्करणी पाहायला मिळते आणि तशाच पद्धतीची ही एक पुष्करणी आपल्याला चामुंड किंवा चावंडगडावर पण पाहायला मिळते. याचा अर्थ काय आहे तर हा किल्ला त्याच काळातला आहे. पुष्करणी बघून झालेली आपली.
हा, तर आपल्याला हे अजून आपल्यासारखेच काही हौशी मंडळी दिसत. सर, नाव काय आपलं?
मी बाजीराव राळे, राजगुरुनगरहून आलो आहे.
काय करता तुम्ही? आणि अरे क्या बात आहे, वा वा, क्या बात आहे.
आम्ही दोघं प्राथमिक शिक्षक आहे. आणि रविवारी ज्या ज्यावेळी म्हणजे शक्यतो आठ महिन्यातले तीन आठवडे तरी जातो कुठं.
फिरतो. हां हां, बरं
गेल्या आठवड्याला लोहगडला होतो, त्याच्या आधी शिवनेरीला होतो.
बरं बरं,
असंच जात असतो. मुलगा ज्यावेळी आमच्याबरोबर असेल त्यालाही घेऊन जातो.
क्या बात आहे, हे भारी आहे.
मॅडमने पस्तीस एक किल्ल्यांची सफर केली असेल, मी ऐंशी एक किल्ल्यांची सफर केली असेल.
अरे वा, भारी भारी वाटलं तुम्हाला भेटून.
Thank you.
असंच चालू राहू द्या. चला, पावसाळ्यात गड किल्ले बघायची की अशी परिस्थिती असते.
आपल्या
स्वतःच स्वतःला इथं नीट, इथं एखादा व्यक्ती हरवला तर कळणार नाही. काय रे बाबा?
हा ना, रस्ता सापडणार नाही.
हा ना, हो.
डोक्या एवढंच आहे का ते.
हा, इथं बोर्ड आहे सप्तमातृका, पण रोड दिसना नाही. पण पप्प्या कुठेतरी गायब झाले का वाटतंय. पप्प्या आहे इथंच आहे, इथंच आहे. <laughs> अरे ना,
बरोबर.
बॅग घेशील रे?
बॅग घे, बॅग विसरशील.
नाही तर त्या झाडावर बसवले जाईल, त्याला जाईल बघ ती बॅग.
तर हे आहे सप्तमातृका टाकं. आता आत्ता आपण पहिलं आहे ना इथं खाली जाऊयात, कारण इथं आहे ना मला एक सुंदर असा दरवाजा दिसतोय आणि ह्या दरवाजावर कोरलेला आहे गणपती बाप्पा. इथं समोर खूप सुंदर कोरलेलं आहे, अगदी कोरीव आहे सगळं. आणि हे एक पाण्याचं टाका आहेच, ह्याचप्रमाणे बाजूला पण टाकी, ती आपण जाऊयात तिकडं. आता ह्याच्यावरनं चालत चाललोय, त्यामुळे मी वर बघणार नाहीये, कारण थोडंसं असं उंचीवरून बघितलं की माझी तंतर ते घसरलं जाऊ नये एवढीच भीती. बघा, मी इथं उभा आहे आणि हे सगळ्यात मोठं पहिलं टाका आहे. हे एक नंबर, पलीकडे दोन नंबर, हे तीन नंबर, मागे चार, त्याच्यानंतर हे पाच, हे सहा आणि समोरून आलेलं सात. म्हणजे ही सात टाकी आहेत टोटल. आणि सात ही जी टाकी आहेत ही समर्पित आहे सप्तमातृकांना, देवी भागवतातल्या सात मातृकांना किंवा देवींना. त्या आहेत ब्राह्मी, त्याच्यानंतर महेश्वरी, त्याच्यानंतर इंद्राणी, वैष्णवी, वाराही, कौमारी आणि चामुंडा. तर चामुंडा ही त्यांच्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ देवी मानली जा मानली जाते आणि त्यामुळंच ह्या सप्तमातृकांशी संबंधित किंवा हा जो किल्ला आहे हा शाक्त पंथाशी संबंधित असलेला किल्ला आहे. त्यामुळेच ह्या किल्ल्याचा जो टॉप आहे किंवा ह्या किल्ल्याचं जे सगळ्यात उंच ठिकाण आहे तिथं आहे चामुंडा देवीचं मंदिर.
एवढ्या टाक्यांमध्ये पाणी आणि तू ह्यातलं पाणी पितोय.
हिरवं आहे रे हिरवा आहे बरं.
हा मग हिरवं काय, हिरवे हिरवे पालेभाजी खातो ना,
पालेभाजी खातो पण हे जरा एकदमच.
दे ना मला पण, दे ना पाणी प्यायला. पालेभाजी हिरवी खातो, हे वेगळं असतं.
अरे एवढं पाणी असून तू बाटलीचं पाणी पितोय?
आता सप्तमातृका टाक आपण बघून घेतलंय आणि आता इथून पुढं सप्तमातृकांच्या इथूनच एक लेणी सुद्धा आहे आणि ती लेणी बघायला आता आपण चाललेलो आहे पुन्हा. बघा इथं, तर इथं बोर्ड आहे आणि समोर बघा असला जबरदस्त व्ह्यू आहे. हे आहे माणिकडोह धरण, समोर हनुमंतगड निमगिरी, त्याच्यानंतर इथं समोर हा आहे आपला किल्ले हडसर आणि हडसरच्या मागच्या बाजूला हा मशेडीचा डोंगर आहे बघा हा समोरचा, आणि याच्या पलीकडंच आहे ना शिंदोळा किल्ला पण आहे आणि ह्या बाजूला वराडी डोंगर रांग आहे. म्हणजे जर तुम्ही नीट बघितलं तर ही वराडी डोंगर रांग आहे आणि याच्याबरोबर ह्या साईडला आतमध्ये ह्या डोंगराच्या पलीकडे आहे किल्ले जीवधन. तर हा संपूर्ण भूभाग आपल्याला चावंड किल्ल्यावरनं दिसतो. याचाच अर्थ काय आहे तर माळशेज घाट किंवा आपला जो नाणेघाट आहे हा सातवाहनकालीन प्राचीन व्यापारी मार्ग आहे. सातवाहनांची राजधानी होती जुन्नर आणि पैठण. तर इथून जो व्यापार व्हायचा हा सगळा माल पैठणकडे जायचा आणि त्या सगळ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठीच ह्या सगळ्या किल्ल्यांची शृंखला इथं तयार केली गेली होती आणि त्यातलाच हा सुद्धा एक किल्ला आहे, किल्ले चावंड. मगाशी आहे ना ड्रोन शॉटमध्ये ह्या रेलिंग दिसले होते बरं का, आणि त्यामुळंच आम्हाला कळलं की इथं अजून काहीतरी आहे आणि तेच बघण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे ते बघायला. इथं कातळकोरीव पायऱ्या आहेत, फक्त एवढंच आहे की याच्यावर जे शेवाळ साचलंय ना याच्यावरनं घसरून कपाळ मोक्ष व्हायला नको, एवढीच काळजी करायची. अरे वा, क्या बात आहे. ओके, इथं लेणी येते. अरे मोठे रे,
हो, चूल बिल पेटवलेली म्हणजे आहे चूल.
काय त्यात गेला उडून? आला का व्हिडिओत? आला का व्हिडिओत?
धक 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 नाही.
आला का नाही व्हिडिओत? यायला पाहिजे होतं रे. तो तो पक्षी होता, त्याचं ते घरटं होतं, मस्त झोपला होता, तोच बाहेर काढून यायला व्हिडिओ तरी काढायचं. लय फाटले रे. पिल्लं नाही ना त्याची. तो सुद्धा आपल्याला एक आणखी एक लेणी दिसते. तशाच लेण्यांचा समूह आपल्याला पुढेही दिसतोय. पडझड झालेली आहेत. पूर्वीच्या काळी राहण्यासाठी वगैरे यांचा वापर होत असावा. असे टप्प्याटप्प्यांनी खोदलेले गेलेले आहेत ह्या.
ते पण आर्टिस्ट लोक आलते की ते काय कलाकार ते समोर.
हो, ते सगळीकडे येतात. हो ना. आणि ते अश्मयुगीन माणूस तेव्हा बालाजीचे वेपर्सही खात होता बहुतेक. अवघड आहे ना, किती वाईट परिस्थिती आहे म्हणजे की तुम्ही अशा ठिकाणी येऊन घाणच करताय. बघ ना, ह्या लेणीचं प्रवेशद्वार छोटंसं आणि हे बाकीची खोल्या टाईप नाही का. ही देवळी दिसते बारकी. हे पाणी वाहून जाण्यासाठीचं आउटलेट आहे बघा तयार केलेलं, कसलं भारी केलंय. तर सुंदर ह्या अशा आपल्या लेण्या बघून झाल्यात. म्हणजे जर व्यवस्थित बघितलं तर मध्ये मध्ये खांब सोडल्यामुळं कदाचित जे म्हणतात की सातवाहनकालीन असू शकतं, तर हे वाटतं मला की असं असू शकेल की हा जो किल्ला आहे ना chavand, हा निजामाच्या काळात कैदखाना म्हणून वापरला जायचा. त्याचे बरेचसे संदर्भ आहेत. त्याचप्रमाणे हा पेशव्यांच्या काळात सुद्धा कैदखाना म्हणून वापरला जायचा. आता जर तुम्ही ओव्हरऑल किल्ल्याचं स्ट्रक्चर बघितलं ना, तर इथे एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की मगाशी आपण ज्या लेण्या बघितल्या ना, कदाचित त्याच कैदखान्याचा प्रकार अस कैदखाना असावा, कारण तिथून खाली कुठल्याही प्रकारे जायला जागा नाही आहे आणि किल्ल्याच्या बरोबर एका बाजूला लपवलेल्या ठिकाणी त्या लेण्या आहेत. म्हणजे तिथून तुम्हाला बाहेर पडता येणं अशक्य. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की ज्या लेण्या आपण मगाशी पाहिल्यात ना, त्याच कदाचित पूर्वी कैदखाना म्हणून वापरत असाव्यात असं वाटतं.
आणि ते कोपऱ्यात आहेत आणि एकदम.
हां, आपल्याला आता इथं वरती जायचं आहे. इथं चामुंडा देवीचं मंदिर आहे. तर हा किल्ला पहिला कोळी राजांच्या ताब्यात होता असं म्हटलं जातं सातवाहनानंतर. त्यानंतर तो बहमनी राज्यांमध्ये गेला आणि बहमनी राज्यांनंतर त्यांची जी शकले झाली पाच, आदिलशाही, कुतुबशाही, इमादशाही, बरीदशाही आणि कुतुब निजामशाही. तर यातल्या जे निजाम आहेत त्यांच्याकडं चौदाशे पंच्याऐंशी ते सोळाशे छत्तीस ह्या कालावधीपर्यंत हा किल्ला ताब्यात होता. आणि त्यानंतर सोळाशे छत्तीसमध्ये आदिलशहासोबत झालेल्या युद्धामध्ये सॉरी शहाजी महाराज त्यांनी हा किल्ला आदिलशहाकडे सोपवला.
आपण जाऊन आलो होतो सप्तमातृका टाका आणि लेण्यांकडे आणि पुष्करणीकडे. इथून वरती आता आपण जाणार आहोत चावंडा देवी मंदिराकडे, जी ह्या द गडाची गडदुर्गा आहे. आणि एक त्यामुळेच मला ही माहिती द्यायची होती की आता नवरात्र आहे ना, तर त्या नवरात्रासाठीच हा विशेष व्हिडिओ मी त्यासाठी बनवत होतो की ही गडदुर्गा आहे आणि हा दुर्गेला किंवा हा शक्तीला समर्पित असलेला किल्ला आहे. त्यामुळे आता आपण वरती जाऊयात आणि गडदुर्गेची माहिती घेऊयात. तर आता आम्ही आहोत गडदुर्गा चावंडा देवीच्या इथं आणि आज तसं आम्ही काही खायला आणलं नव्हतं, पण फळच होती आणि त्यानिमित्ताने काय म्हणतात त्याला, एक देवीला भोग चढवता येईल म्हणून आम्ही थोडंसं प्रसाद म्हणून तिला नैवेद्य अर्पण करतो आणि नैवेद्य अर्पण करूनच आम्ही खातो मग हे. तर हे आहे चावंडा देवी मंदिर. जर तुम्ही पाहिलं तर हे नंतर अगदी आत्ता एक दहा वीस वर्षापूर्वी बांधलं गेलं व्यवस्थितरित्या. पडझड मात्र झालीच असणार आहे याची. देवीची मूर्ती मात्र सुरक्षित आहे. कदाचित देवीची मूर्ती ही कुठेतरी लपवल्या गेली असावी आणि मग पुन्हा ती काढली असावी असं वाटतं बघून. त्यानंतर मंदिराचा जो भाग आहे इथून समोरून सुद्धा एक वाट दिसते, पण ती वाट आता बंद झालेली आहे.
चामुंडा देवी म्हणजे देवीचं क्रूर रूप. या रूपात सर्व काही भयानक, अमंगल. ही देवी बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान इथली. हाडकुळी, जीभ बाहेर, उभे केस, मुंडांच्या माळा, हाडांचे दागिने, व्याघ्र चर्म नेसलेली. स्मशानात पिंपळाखाली हिचं वास्तव्य. हिचं वाहन गाढव. प्रेत घुबड गिधाड, ध्वजावर अग्निपुराणाप्रमाणे चार हात, शक्ती मुंड शूळ ही तिची आयुधे. अशी ही चामुंडा देवी.
तर इसवी सन सोळाशे बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान हा जो chavand किल्ला आहे हा आपल्या मराठ्यांच्या ताब्यात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात आल्याचं नोंद आहे. आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला प्रसन्नगड असं नाव ठेवलं आणि त्यानंतर हा जवळपास सोळाशे त्र्याण्णवपर्यंत आपल्याकडे होता. औरंगजेब आल्यानंतर सोळाशे त्र्याण्णवमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांनी ज्या मोहीम चालू केली होती त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांनी हा किल्ला मुघलांकडे आला आणि त्यानंतर तो जवळपास छप्पन्न वर्ष मुघलांकडे होता. सतराशे एकोणपन्नासमध्ये मग पुन्हा तो आपल्या ताब्यात आला आणि आपल्या ताब्यात आल्यानंतर अठराशे अठराला तर सगळे किल्ले म्हणजे मराठ्यांचं साम्राज्य संपलं आणि सगळे किल्ले इंग्रजांच्या स्वाधीन झाले.
जुन्नर तालुक्यातलं हे दुर्गरत्न पाहायला विसरू नका, कारण हे ठिकाण असं आहे की जिथं गर्दी अजिबात नाही आहे आणि खूप सुंदररित्या तुम्ही किल्ला बघू शकता. याच्यातले बघण्यासारखे पॉईंट किंवा तटबंदी मात्र फार कमी आहे, पण तरीसुद्धा या ठिकाणी असणारं सप्तमातृकेचं टाका असेल, पुष्करणी असेल, त्याच्यानंतर देवीचं मंदिर असेल आणि सुंदर अशा पायऱ्या, जो मार्ग आहे तो हा खूप बघण्यासारखा आहे. आणि इथं अजूनही गर्दी झालेली नाही आहे जास्त, त्यामुळे लवकरात लवकर हा किल्ला बघून घ्या, नाहीतर काय होईल, ह्या बाजूला तशी कारवी इतकी फुलत नाही, पण जर ती फुलली आणि जर इथली कारवीचा कोणी व्हिडिओ टाकला तर इथंही फार गर्दी होईल. त्याच्या आधीच किल्ला बघून घ्या. तर आता पूर्ण गड तर आपला बघून झालेला आहे आणि गडाची माहिती तुम्हाला होप I hope आवडली पण असेल. तर व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका, कारण छान वाटतंय. बाबा तुझं काय भावना आहे, कसं वाटतंय?
माझा पहिलाच म्हणजे पहिल्यांदाच आलो म्हणून मी नाही का तुला म्हणलं जाऊ chavandला आणि इकडे जास्त किल्ले झालेले नाही आहेत.
हम्म हां, दिवाळीत येऊ मग सगळे.
दिवाळी ते ना सगळे करू, तीन दिवस येऊ इकडं, सगळे किल्ले करू इथले.
हां चला, म्हणजे दिवाळीत पण यायचा मस्त प्लॅन झालाय आमचा आता.
इझी भारी होईल उलट.
तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका आणि आवडल्यास तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, काही चूक झाली तरीही कळवा, सुधारण्याचा नक्की प्रयत्न करेल. तोपर्यंत भेटूयात, धन्यवाद आणि जय शिवराय.
नवरात्रामध्ये दांडिया किंवा गरबा करण्यापेक्षा ह्या चामुंडेचं खरं स्वरूप जर आपल्यातल्या प्रत्येक स्त्रीला कळालं ना, तर कदाचित आज आपल्या भारतात जे चाललेत ना ते अन्याय व्हायची वेळच यायची नाही. त्यामुळं चामुंडा देवीकडं माझंही हेच मागणं आहे.